नमस्कार, मी साळवंदेवी रोडवरील एक नागरिक म्हणून आमच्या नगरपालिकेतील समस्या नगरपालिकेसमोर मांडल्यात. साळवंदेवीवरील नागरिकांना होणारा अनेक वेळा त्रास आम्ही अनेक वेळा नगरपालिकेसमोर सांगितला, तरीसुद्धा अनेक अधिकाऱ्यांनी स्वतः दाखवूनसुद्धा या गोष्टीवर काही पर्याय निवडला नाही. त्यामुळे आम्ही काल साळवंदेवी रोडवरील रोडवरील अनेक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून नगरपालिकेतील पडळकर साहेब यांना साळवंदेवीवरील समस्या मांडण्यासाठी निवेदन दिलं आहे. साळवंदेवी रोडवरील घनकचरा, साळवंदेवी रोड परिसरातील सर्व दुर्गंधी लवकरात लवकर साफ करावी यासाठी आम्ही विनंती केलेली आहे. साळवंदेवी रोडवरील स्ट्रीट लाईट अनेक वेळा सांगून सुद्धा सा कायमस्वरूपी बंद राहत आहेत. या लवकरात लवकर चालू व्हाव्यात व बस स्टँडवरील कचऱ्याची पूर्णपणे बंद व्हावे आणि नियमित स्वच्छता व्हावी म्हणून आम्ही मागणी केलेली आहे. अन्यथा ना मागणी पूर्ण न झाल्यास दिनांक तीस रोजी आम्ही नगरपालिकेसमोर धरणे आंदोलन करणार आहे. धन्यवाद.